स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, पोलीस, तलाठी, शिक्षक, रेल्वे, वनरक्षक, कृषी सहाय्यक, आरोग्यसेवक, S T I, P S I इत्यादीसाठी आणि इतर स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त प्रश्न. National means merit cum scholarship या परीक्षेसाठी सुद्धा उपयुक्त प्रश्न आहेत. त्या दृष्टीनं तयारी करण्यात यावी. खालीलपैकी कोणत्या घटकाचा आकार सर्वात सूक्ष्म असतो? जीवाणू, विषाणू, आदिजीव, कवके. विषाणूचा आकार सर्वात सूक्ष्म असतो. अचूक पर्याय या ठिकाणी नंबर दोन. तंबाखू पिकावर टिंबटिंब हा रोग आढळतो. मोझाईक, विल्ट, पिकोर्ना, मुळकूज. या ठिकाणी तंबाखू पिकावर मोझाईक नावाचा हा रोग आढळतो. अचूक पर्याय नंबर एक. जगात सर्वात जास्त डायबिटीजचे रुग्ण कोणत्या देशात आहेत? या ठिकाणी दुर्दैवाची बाब आहे, भारतामध्ये. अचूक पर्याय नंबर एक. याची कारणमीमांसा आपण शोधली पाहिजे, ती होऊ नयेत यासाठी दक्षता घेतली पाहिजे. पंतप्रधान जन औषध योजना किती साली जाहीर झाली? अगदी बरोबर, तीस नोव्हेंबर एकोणीसशे सोळाला पंतप्रधान जन औषध योजना सुरू झाली किंवा जाहीर झाली. पुढील पैकी गतीचे जडत्वाचे उदाहरण ओळखा. या ठिकाणी बस अचानक थांबल्यास बसमधील प्रवासी पुढच्या दिशेने फेकले जातात. आपण हा अनुभव घेतला असेल. हे जडत्वाचं उदाहरण आहे. जडत्व म्हणजे कोणतीही स्थिर वस्तू तिला ढकलल्याशिवाय ती जागा सोडत नाही, बल लावल्याशिवाय जागा सोडत नाही. म्हणजे प्रत्येक वस्तूमध्ये जडत्वाचा गुणधर्म असतो. आपण एका ठिकाणी बसलो, बसावंसंच वाटतंय, म्हणून या ठिकाणी बस अचानक थांबल्यास बसमधील प्रवासी पुढच्या दिशेला झोकले जातात. हे जडत्वाचे उदाहरण आहे. नंबर तीन. एका धातूची घनता दहा पॉईंट आठ गुणिले दहाचा घन के जी पर मीटर क्यूब आहे, तर धातूची सापेक्ष घनता किती? धातूची सापेक्ष घनता असते दहा पॉईंट आठ. या ठिकाणी अचूक पर्याय नंबर दोन. म्हणजे धातूची घनता जर दहा पॉईंट आठ गुणिले दहाचा तिसरा घात के जी पर घन असेल तर त्या धातूची सापेक्ष घनता दहा पॉईंट आठ. अचूक पर्याय नंबर दोन. लेड आम्ल विद्युत घटात दोन्ही अग्र कोणत्या रसायनात बुडवलेले असतात? या ठिकाणी सल्फ्युरिक आम्लामध्ये, एच टू एस ओ फोरमध्ये, या आम्लामध्ये या ठिकाणी दोन्ही अग्र या रसायना लेड आम्ल विद्युत घटात दोन्ही अग्र म्हणजे दोन्ही टोकं सल्फ्युरिक आम्ल या रसायनात बुडवलेले असतात. अचूक पर्याय नंबर एक.
खालीलपैकी कोणता विद्युत घट स्मार्टफोनमध्ये वापरले जातात? या ठिकाणी लेड आम्ल घट, निकेल कॅडमियम घट, कोरडा विद्युत घट, चार एल I lithium ion घट. या ठिकाणी विद्युत घट कोणता विद्युत घट स्मार्टफोनमध्ये वापरले जातात? तर स्मार्टफोनमध्ये या ठिकाणी नंबर चार लिथियम आयन घट, एल I ion घट घट वापरले जातात. ओके. एका मूलद्रव्याचा अणुअंक बारा व अणुवस्तुमानांक चोवीस आहे तर ते मॅग्ने तर ते मूलद्रव्य म्हणजे ॲल्युमिनियम, मॅग्नेशियम, सोडियम, क्लोरीन. अणुअंक बारा असणारं, अणुक्रमांक बारा असणारं आणि अणुवस्तुमानांक चोवीस असणारं मॅग्नेशियम हे मूलद्रव्य आहे. अचूक पर्याय नंबर दोन. अणुभट्टीत युरेनियमवर न्यूट्रॉनचा मारा केल्यानंतर खालील केंद्रके तयार होतात. बोरॉन, बेरिलियम व हेलियम, क्रिप्टॉन व बेरियम, ड्युटेरियम आणि सोडियम. तर अणुभट्टीत युरेनियमवर न्यूट्रॉनचा मारा केल्यानंतर क्रिप्टॉन व बेरियम केंद्रके तयार होतात. अचूक पर्याय नंबर तीन. दुधाची गोडी त्यामध्ये असलेल्या टिंबटिंब या शर्करेमुळे होते. फ्रुक्टोज, सुक्रोज, सॅक्रिन, लॅक्टोज. या ठिकाणी सॅक्रिनमुळे दुधाची गोडी, सॅक्रिन हा पदार्थ त्यामध्ये असल्यामुळं दुधाची गोडी वाढते. अचूक पर्याय नंबर तीन. सो सो सॉरी नंबर तीन नो लॅक्टोज या शर्करेमुळे येते. दुधाची गोडी त्यामध्ये असलेल्या लॅक्टोज या शर्करेमुळे येते. नंबर चार हा पर्याय अचूक आहे, तीन नाही. पुढचा आहे खालीलपैकी असेंद्रिय संयुग ओळखा. मोरचूद हे असेंद्रिय संयुग आहे. अचूक पर्याय नंबर दोन. पुढीलपैकी कोणता गुणधर्म अधातू दाखवत नाही? हिरा वगळता सर्व अधातू ठिसूळ असतात. अधातूंची घनता जास्त असते. अधातू सामान्यतः तिन्ही भौतिक अवस्थेत आढळतात. या ठिकाणी अचूक पर्याय अधातूंची घनता जास्त असते. म्हणजे खालीलपैकी कोणता धातू अधातू दाखवत नाही तर अधातूंची घनता जास्त असते. अचूक पर्याय नंबर दोन. पुढीलपैकी नायट्रोजनचे इलेक्ट्रॉन स्वरूपन ओळखा. या ठिकाणी दोन पाच दोन सात दोन आठ तीन दोन आठ सात दोन आणि पाच सात नायट्रोजनचे इलेक्ट्रॉन स्वरूपन या ठिकाणी सात इलेक्ट्रॉन असतात, म्हणून दोन आणि पाच हे पहिल्या कक्षेत दोन, दुसऱ्या कक्षेत पाच आहेत. अचूक पर्याय नंबर एक. दहा धुराच्या काजळीमुळे टिंबटिंब या शहराला काळे शहर म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी लंडन, अहमदाबाद, न्यूयॉर्क, पिट्सबर्ग. अचूक पर्याय नंबर चार. धुराच्या काजळीमुळे पिट्सबर्ग या शहराला काळे शहर म्हणून ओळखले जाते. पुढीलपैकी टिंबटिंब या मूलद्रव्याचा वापर अणुऊर्जा निर्मितीत अणुऊर्जा निर्मितीत वापर केला जात नाही. बेरियमचा वापर बेरियम या मूलद्रव्याचा वापर अणुवीज निर्मितीमध्ये केला जात नाही. ग्राफाईट, थोरियम, प्लुटोनियम हे अणुवीज निर्मितीमध्ये वापरले जातात, परंतु बेरियम वापरला जात नाही. अचूक पर्याय नंबर दोन. पुढीलपैकी क वर्गीय आग ओळखा. स्वयंपाकाचे तेल, नंबर दोन सोडियम, इलेक्ट्रिकल सामान, घरगुती गॅस. या ठिकाणी घरगुती गॅस. पुढील क वर्गीय आग ओळखा. या ठिकाणी घरगुती गॅस. पुणे जिल्ह्यातील माळीणगावची दुर्घटना महापूर, भूकंप, भूस्खलन, ज्वालामुखी. भूस्खलनामुळे घडलेले आहे. अचूक पर्याय नंबर तीन. पुढीलपैकी कोणते वैशिष्ट्य लयकारिकेचे नाही? या ठिकाणी रोगप्रतिकारक यंत्रणा, स्रावी अंगक, आत्मघाती पिशव्या, उद्ध्वस्त करणारे पथक. या ठिकाणी स्रावी अंगक, या ठिकाणी स्रावी अंगक हे वैशिष्ट्य लयकारिकेचे नाही. अचूक पर्याय नंबर दोन, स्रावी अंगक वैशिष्ट्य लयकारिकेचे नाही. बेदाणे पाण्यात फुगणे हे उदाहरण कशाचे आहे? समपरासारी, अतिपरासारी, अवपरासारी. वरील सर्व. अवपरासारी. बेदाणे पाण्यात फुगणे हे अवपरासारीचे वैशिष्ट्य आहे. अचूक पर्याय नंबर तीन. पेशी श्वसनाच्या प्रक्रियेत ग्लुकोजच्या एका रेणूपासून टिंबटिंब इतकी ऊर्जा निर्माण होते. या ठिकाणी सोळा ए टी पी, छत्तीस ए टी पी, अडतीस ए टी पी, बेचाळीस ए टी पी. या ठिकाणी पेशी श्वसनाच्या प्रक्रियेत ग्लुकोजच्या एका रेणूपासून अडतीस ए टी पी इतकी ऊर्जा निर्माण होते. अचूक पर्याय नंबर तीन. पुढीलपैकी कोणता प्रकार पांढऱ्या पेशीचा नाही? Basophil, globulins, neutrophil, monocytes. Globulins globulins हा प्रकार पांढऱ्या पेशीचा नाही. अचूक पर्याय नंबर दोन. संत्रे फळामध्ये टिंबटिंब आम्ल असते. Citric, oxalic, lactic, tartaric. Citric आम्ल. संत्रे फळामध्ये सायट्रिक आम्ल असते. अचूक पर्याय नंबर एक. खते तयार करण्यासाठी टिंबटिंब आम्लारीचा वापर होतो. K O H, C A O H two, C A O H twice, N H four O H, M G O H twice. या ठिकाणी ammonium hydroxide, N H four O H. अचूक पर्याय नंबर तीन. खते तयार करण्यासाठी या आम्लारीचा वापर होतो. अशा पद्धतीने हा व्हिडिओ स्वतः आपण लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना शेअर करून त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा. धन्यवाद.